आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहादा जिल्हा शहादा तालुक्यातील टोकरेकोळी कोळी ढोर जमातीच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. खरं तर अनुसूचित जाती जमाती अधिनियम, अत्याचार प्रतिनि प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये जो ॲट्रॉसिटीचा कायदा आहे त्याचा गैरफायदा टोकरेकोळी जमात कधीच घेत नाही. मात्र ज्या अर्थी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महिर, धुळे जिल्ह्यातील महिर या गावात नंदकुमार तवर यांच्या परिवारावर यांच्यावर तिथला सरपंच रमेश नवल सरक याने जातीवाचक शिवीगाळ करून अन्याय अत्याचार केला आहे, मारहाण केली आहे आणि शासना आपण प्रशासनाकडे त्याच्या विरोधात फिर्यादसुद्धा दाखल केली आहे. मात्र पोलिसांनी त्याला अद्यापर्यंत अटक केलेली नाही. तर आमचं म्हणणं एकच आहे, जो समाजकंटक जातीवाचक शिवीगाळ करून मोकळा फिरत असेल तो मोकळा फिरता कामा नये, तर तात्काळ अटक करण्यात यावी. आणि या फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कोणीच जातीवाचक शिवीगाळ करणार नाही म्हणून त्याला कडक शिक्षा व्हावी, अशा पद्धतीचा सर्व निवेदन टोकरेकोळी समाजाकडून शासनाला देण्यात आलं आहे. आणि जर का शासनाने तात्काळ दखल घेऊन अशा समाजकंटकावर कारवाई केली नाही तर टोकरेकोळी समाज रस्त्यावर उचलून उतरून मोठं आंदोलन छेडेल, याची सर्व महाराष्ट्राने दखल घ्यावी. आणि याच्या पडसाद धुळे, नंदुरबार, जळगावसह पूर्ण महाराष्ट्रभर उमटतील. म्हणून मी शासन प्रशासनाला विनंती करतो, या समाजामार्फत विनंती करतो की तात्काळ अशा समाजकंटकाला अटक करण्यात यावी. याच्यावर गुन्हा जो नोंद आहे त्याच्यावर याला अटक करून याला समर्प याला सादर करण्यात यावं. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.